मंत्री महाजन यांच्या विधानसभा क्षेत्रातच हागणदारी मुक्तीचे तीन तेरा करण्याचे प्रयत्न. देऊळगाव गुजरी येथे सुलभ शौचालय जमीनदोस्त, फत्तेपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. एकीकडे केंद्र राज्य सरकार हागणदारी मुक्तसाठी प्रयत्नशील व शर्थीचे प्रयत्न करीत असताना तसेच आश्चर्याची बाब अशी की मंत्री गिरीश महाजन यांच्या विधानसभा क्षेत्र व तालुक्यातील हद्दीतील देऊळगाव गुजरी येथील एका माथे फिरून वर्षानुवर्षापासून असलेली सुलभ शौचालय हे जमीनदोस्त केल्याची फत्तेपूर पोलीस ठाण्यात देऊळगाव गुजरी ग्रामपंचायतचे लिपिक शिवदास बोदळे यांनी तक्रार दाखल केली आहे. तसेच या प्रकारामुळे गावातील महिला व पुरुष यांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत असून गावातील महिला तसेच ग्रामपंचायत लिपिक शिवदास बोदळे यांनी काय प्रतिक्रिया दिली ते बघूया. यावर मंत्री महाजन यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
ग्रुप ग्रामपंचायत देऊळगाव गुजरी अंतर्गत गेल्या 15 ते 20 वर्षापासून बांधकाम केलेल्या व महिलांसाठी वापरात असलेल्या महिला शौचालय 2 युनिट संबंधित व्यक्तीने ग्रामपंचायतीला कुठलीही पत्रव्यवहार व सूचना न देता त्या शौचालय JCBच्या सहाय्याने तोडफोड करून जमीनदोस्त केलेले आहे. त्यामुळे देऊळगाव परिसरातील महिलांची गैरसोय होत आहे. संबंधित व्यक्तीविरोधात फत्तेपूर पोलीस स्टेशन येथे ग्रामपंचायतीने गुन्हा दाखल केलेला असून संबंधित व्यक्तीच्या जागेत जर हे महिला शौचालय येत असतील तर त्यांनी रीतसर मोजणी करून घ्यावी. जर हे महिला शौचालय संबंधिताच्या जागेत असल्यास ग्रामपंचायत कुठलीही हरकत घेणार नाही.
तिथं काही कारणानिमित्ताने त्यांनी आता ज्यांनी संडाशी तोडून दिले, तर आमची सर्व बायांची एकच मागणी आहे की आम्हाला पूर्ण जशी गैरसोय झाली, आम्हाला सहयोग पाहिजे आणि आम्हाला ते संडाशी बांधून मिळावे.
किती वर्षापासून ते सुरू होते?
10-15 वर्षापासून समजा ते आमच्या होत्या बा चालू. आम्हाला आता लोक काही येत नव्हतं, पण आता आम्हाला अडचण आली, त्यासाठी आम्ही सांगतोय तुम्हाला, आम्हाला फक्त तेवढ्या बांधून द्या.
तिथे घरपोच सेवा करून द्या, नाही तर मग तिथं होतं सुलभ शौचालय, तर मग आम्हाला ती व्यवस्था पूर्ण करून द्या.
ठीक.
माझं नाव लता भागवत जवरे.
तेच.
आमच्या गावात सार्वजनिक संडास होती, 15-20 वर्षापासून त्या सार्वजनिक संडास होती, पण आता यांनी जर ह्या संडासी पाडून टाकल्या तर बुगड्यावर बसायची आम्हाला वेळ आली. त्याच्यामुळे आता बायाची गैरसोय झालेली आहे. रात्रीचं सोडा, पण दिवसा सुद्धा बसायची आम्हाला आता सोय नाही आहे. 2 दिवसांनी समजा आता पावसाळा लागेल तर कुठे जायचं? उन्हाळ्यात जायचं जर सोय नाही तर पावसाळ्यामध्ये कुठे जायचं? तुम्ही आता याची आम्हाला ग्रामपंचायती व्यवस्था करून द्यावी, बस एवढीच आमची हात जोडून त्यांना विनंती.
ठीक हो.